आज आपण एका शोध मोहिमेवर जाऊयात.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है। हर सीधे रास्ते की एक टेढ़ी चाल है, सीधे रस्ते की एक टेढ़ी चाल है। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। गोलमाल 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 है, सब गोलमाल है। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। गोलमाल गोलमाल है, गोलमाल है भाई, सब गोलमाल है। हर सीधे रास्ते की एक टेढ़ी चाल है, सीधे रस्ते की एक टेढ़ी चाल है। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। गोलमाल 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 गोल।
आज दिवसभर एवढी धावपळ करण्याचं कारण म्हणजे काही दिवसापूर्वी शासनाची एक जाहिरात बघितली आणि त्यामध्ये नाशिक शहरामध्ये निओ मेट्रो धावते अशी ती जाहिरात होती. आज मी अगदी चष्मा लावून दुर्बिणीमधून संपूर्ण शहरभर निओ मेट्रो शोधली, पण मला कुठेच सापडली नाही. 2017मध्ये निओ मेट्रोचं आश्वासन दिलं गेलं, 2200 कोटीची तरतूद करणार म्हणून सांगितलं आणि आज 2024 उजाडलंय, पण नाशिकमध्ये कुठेही निओ मेट्रो मला सापडली नाहीये. शासनाला हा शोध कुठून आणि कसा लागला मला काही समजलेलं नाहीये. नाशिककरांना मला एकच सांगायचंय, ते तुम्हाला टिपू सुलतानवरती प्रश्न विचारतील, ते तुम्हाला पाकिस्तानला घेऊन जातील, पण तुम्ही त्यांना विचारा की 2017मध्ये आश्वासन दिलेलं आणि खासदारकीच्या निवडणुकीच्या आधी शहरामध्ये निओ मेट्रो धावणार म्हणून सांगितलेलं, आज 2024 उजाडलं तरी राज्य सरकार त्यांचं असताना आणि केंद्र सरकार त्यांचं असताना निओ मेट्रो कुठे गायब झाली? फक्त ती जाहिरातीतूनच कशी दिसते आणि नाशिककरांच्या वाट्याला अजूनही निओ मेट्रो का आली नाही असं त्यांना विचारा. आणि असं विचारलं तरच नाशिकचा विकास होईल, नाहीतर आपण याच चक्रामध्ये अटकून राहू.
गोलमाल है, सब गोलमाल है।